राजकीय वर्तुळातून बातमी. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. आज दिग्गज नेते प्रचाराच्या रिंगणामध्ये उतरलेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज पुण्यामध्ये सभा घेणार आहेत. मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी आज पुण्यामध्ये ते उतरलेत. तर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हा आज संभाजीनगरमध्ये असणार आहेत आणि त्यामुळे संभाजीनगरचं वातावरण सुद्धा चांगलंच तापलंय. संभाजीनगरनंतर उद्धव ठाकरेंची जालन्यामध्ये सभा आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज शिवाजीराव आढळराव पाटलांच्या प्रचारासाठी भोसरीमध्ये सभा घेणार आहेत आणि शरद पवारांची चाकणमध्ये आज सभा होणार आहे. सुप्रिया सुळे सुद्धा निलेश लंके यांच्या प्रचारासाठी आज पारनेरमध्ये प्रचार सभा घेणार आहेत. इकडे पंकजा मुंडे सुजय विखेंच्या प्रचारासाठी पाथर्डीत सभा घेत आहेत. तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची आज सिल्लोड आणि माजलगावमध्ये प्रचार सभा असेल. तेव्हा प्रचाराचा झंझावात आजही सुरू राहणार आहे. पुणे, संभाजीनगर, जालना या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे असणार आहेत. तर संभाजीनगरमध्ये तसंच वैजापूर, खेड इथे एकनाथ शिंदे यांची सभा असणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्याही आज प्रचार सभा असणार आहे. भोसरीमध्ये देवेंद्र फडणवीस यांची सभा असणार आहे. तर पंकजा मुंडे यांची सुद्धा सुजय विखेंच्या प्रचारासाठी पाथर्डीमध्ये सभा असेल. नितीन गडकरी आज सिल्लोड आणि माजलगावमध्ये प्रचार सभा घेतील.